तुझ्या गायीनं, मोठ्या गायीनं ओरिजिनल दूध किती दिलं?
हा, बोला.
खरं आहे ते सांगायचं.
ओरिजिनल गाय का नाही तुम्हाला सांगतो, एक 57 57.5 लिटर वर गेली होती.
बर.
काळी पांढरी गाय मोठी.
दुनिया बदली है जिसने भी, पहले उसको इनकार मिला. दुनिया बदली है जिसने भी, पहले उसको इनकार मिला. अपमानों का हार मिला और तानों का उपहार मिला. हर श्वास में अब विश्वास भरो और लहरों के विपरीत बहो. हाथों में विजय मशाल लिए विश्वास पे अपने खड़े रहो, विश्वास पे अपने खड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो, अड़े रहो.
ज्या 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 कुठं यांच्या गाय गेल्या इथे, मग त्यांनी समजा यांनी 25 लिटर सांगितले, पण काय 2-3 लिटर प्लस चाललेलं काय त्यांच्याकडे.
ह्याला विषय तर ह्यांना मी ज्या खात्रीनं गाय देतोय ना त्या खात्रीला 100% बांधेल राहतो. माझं घरदार सोडून मी ह्यांच्या लाख सव्वा लाखाच्या गायीसाठी पळून जाणार नाही कधी.
कारण बाकीच्याकडे यांच्याकडे रेट नाहीत, बाकी कमी कमी 20 ते 25 हजार तफावत पडते आम्हाला.
मी इथं असते का 20 मधली एखादी गाय इकडे तिकडे होत असते.
100%.
मग एखादी गाय इकडे तिकडे झालं तर त्याचा खर्च मी काढायचा जबाबदार घेतोय ना. प्रत्येक गोष्टीला मी जसं की प्रत्येक व्हिडिओ सांगतो, प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते पैसे कमावायला. मर्यादा सोडून केलं ना तर काही टिकत नाही. पैसे इथं अपाट मेहनत, जीवाची रिस्क करून आम्हाला पैसे भेटणार नाही. बँगलोरमध्ये गेलो ना पाटील साहेब, मला म्हणून मोठं म्हणून सांगत नाही, जिवंत माघारी नाही सांगू शकत नाही माणूस. पण 40 रुपये लिटरनं घेतलं की 55 लिटरच्या पुढे विकायचं नाही, का परवडणार नाही? मनमानी कारभार. सगळी डेअरीवाली पैसे खाते, ते भयंकर पैसे खाते. डेअरीवाली प्लेन फिरते, प्लेन आमची चाललंय काय मला कळत नाही. बँगलोरचा दर नेहमी स्थिर आहे. एक 50 पैसे कमी झाला तर आंदोलन करते तिथं. आज बी दर त्यांचा 39 रुपये त्यांच्या हातात दर भेटतो. आज बी कंडिशनला 50 पैसे गेला तर शेतकरी आंदोलन, इथं 5 रुपये गेला तर शेतकरी आपला.
एवढ्या आता आपल्याकडे बघा सुद्धा कोणाकडे भेटणार नाही.
तोंड बघून दराचं चाललेलं आहे इथं. कुठली डेअरी वेगळा दर देते, अमूल वेगळा, परत गोविंदाला वेगळा, हॅटसन वेगळा, कोण काय करते उठसूट मनमाने बापाची मर्जी झाल्यासारखं झाले.
हॅटसन.
पण मी जेवढा रेट न करता येईल चेस करून तेवढा चेस करून दिलं. 1,60,000च्या पुढची एक बी गाय विकली नाही मी, एक बी विकली नाही. गाय 35-40 लिटरवाल्या गाय आहेत. माझ्याकडे अशी माणसं आहे ते किती लिटरची गॅरंटी आहे.
हम्म.
मला काही वेळेस मी एवढा कन्फ्युज होतो, ते चाललंय काय. पाटील साहेब, माझी एक क्षमता आहे, माझी एक मर्यादा आहे, गाय द्यायची मर्यादा आहे, गाय घ्यायची मर्यादा आहे. मी माणसाला किती पटवून देणार, किती गाय बदलून देणार?
हम्म.
सगळा लॉट विकला गेला, आम्हाला जरा यायला उशीर झाला, त्यामुळे थोडा जरा विषय झाला. बाकी
उशीर म्हणजे सगळ्यात ह्यापेक्षा जास्त मोठा मोठा विषय असा आहे की गायीनं माणसाला साथ द्यायला लागते तर माणूस दूध काढू शकतो. जर गायीनं साथ दिली नाही तर एक गाय तुम्ही 10 फूट उडून नेऊ शकत नाही.
तिला काय द्यायला लागते, आजारी पडल्यानंतर काय द्यायला लागते, आजारी पडायच्या अगोदर काय द्यायला लागते, या गोष्टीचं जेव्हा कळतं तेव्हा गोठ्यात गाई गोरं सांभाळायला अडचण येत नाही. ज्यांना गाय तयार करायची, गाय ज्यांना गाय घ्यायची माहिती आहे, ज्यांना गाय तयार करायची माहिती आहे, त्यांना दूध काढायचं नक्की माहित असतं. फक्त कसं होतं, असं समजा एक टनाची गाय आहे असं समजून चाला. आज बुवासारख्या हुशार माणसाला गाय दिली तर ती डेफिनेटली गाय ती 35 लिटर दूध काढते किंवा 30च्या पुढे दूध काढते. पण जर नवीन माणसाला गाय दिलं तर ते 20 बी काढेल आणि मुरब्बी म्हणून 40 बी काढेल.
20.
आता गाईचं नक्की पर्सेंटेज कसं सांगणार आपण की बाबा एवढं दूध देते.
हो, एखादा मोठा
पण आम्ही काय समजतो की बाबा एवढं जजमेंट आहे आमचं की एवढं गाय दूध द्या. आज बुवांचं बी असू दे, आज हुशार आहेत ती, काय धंद्यात हुशार आहेत. तेव्हा मला जेवढं नॉलेज आहे तेवढ्यात मी सांगतो की एवढं दूध करायच पाहिजे ना तिच्या बॉडी स्ट्रेंथनुसार, आमच्या म्हणजे ह्याच्यानुसार, अनुभवानुसार.
अनुभवानुसार.
पण काही लोक काय होतंय की तिला काय द्यायला लागते, आजारी पडल्यानंतर काय द्यायला लागते, आजारी पडायच्या अगोदर काय द्यायला लागते, या गोष्टीचं जेव्हा कळतं तेव्हा गोठ्यात गाई गोरं सांभाळायला अडचण येत नाही.
काहीच अडचण नाही.
पण आता विकास दादा मला सांगा, आता दुधाचे दर कमी झाले, मला तर असं पर्सनली असं वाटत होतं की बाबा लोक काय घेण्यासाठी थोडीशी इच्छुक नसतील, परंतु इथं आल्यानंतर चित्र वेगळंच दिसलं. इथं गर्दी खूप आहे तुमच्याकडं, म्हणजे ह्याचं कारण काय?
काय झालं तुम्हाला सांगतो आता. आता ह्याचं कारण असं आहे की पहिली गोष्ट लोकांचं प्रेम, पहिली गोष्ट. आणि बुवांना माहिती आहे आज बऱ्याच त्यांनी कुठं ना फिरलं विचार, पंजाब फिरून आले, सगळं फिरून आले, एक सबड करीत त्यांनी गाय बघितलं. 55-60 लिटर वाले त्यांनी स्वतः डोळ्यानं गाय बघितलं, त्यांचा रेट त्यांना माहिती आहे. आज 50, 55, 40 लिटर हे आपण फक्त ऐकलं होतं, बेंगलोरच्या गाया दूध देतात किंवा पंजाबच्या गाया दूध देतात. आज आपल्या घरी दूध देणारे गाय आपल्याकडे किती आहेत? तिथनं मी गाय किती रुपयाला विकतोय हा प्रश्न वेगळा आहे. मी गाय 40 लिटरवाली दिल्यात आणि देतोय. आज बी ओरिजिनल शेतकऱ्याच्या घरी जाऊन 40 लिटर करणाऱ्या गाय आम्ही दिलेल्या आहेत. त्या 44 लिटर एक तर गाय 57 लिटर दूध करणाऱ्या गाय दिली. तुम्हाला वाटलं मी डायरेक्ट ऑन the आता ऑन the spot त्याला फोन लावून विचारा गायनं दूध किती दिलं. 1000 रुपये लागणार आला फोन केला. हॅलो,
हा बोला दादा.
तो आता मी काय म्हणतोय, तुला डायरेक्ट फोन लावलाय, हे काय प्री प्लॅनिंग नाही काय नाही, युट्यूबला व्हिडिओ चालू आहे.
हा हा बोला.
तुझ्या गायनं मोठ्या गायनं ओरिजिनल दूध किती दिलं, खरं आहे ते सांगायचं.
हा बोला. ओरिजिनल गाय का नाही तुम्हाला सांगतो, एक 57 57.5 लिटर वर गेली होती, काळी पांढरी गाय मोठी.
बर, तुला काय म्हणून गाय दिली होती रे सुहास मी ती गाय?
काय तुम्ही सांगितलं होतं काय 45 42 45 लिटर पिळलं, पण गाय प्लस चालली तुम्ही सांगितले.
दुसरी गाय तुला मी दिली होती ती काय सांगितलं होतं किती लिटर पिळेल? दोन गाय दिल्या होत्या तुला.
ती गाय तुम्ही सांगितली होती लय 40च्या थोडस आत बाहेर होईल, पण ती पण गाय माझ्याकडे बघा 51-52 केलं तिला दूध.
हा, म्हणजे हा मला सांगा,
मोजलं होतं आपण, कसं आहे आपण मोजलं होतं दूध काट्यावर, म्हणजे हे केलं होतं.
आज सुहास बऱ्याच ठिकाणी गाय बघितल्या तू, बरोबर? आज त्या गायला बीट करणार गाय आहेत का?
हो, आपल्या गायांसारख्या अख्ख्या महाराष्ट्रात गाय मिळाल्या तर आणखीन दोन घेतो.
म्हणजे ह्या ही आहे किंमत दर्जा म्हणतो ना.
हे नाही, ह्या गाया आता येते का नाही माप तुम्ही दिलेल्या त्या गाया मला मिळू शकत नाही, मी पैसे किती दिले तरी.
नाही, आता तुम्हाला एक मी आता एक कालवड दिले, पहिला कालवड, बरोबर?
हो हो.
काय म्हणून दिलं होतं मी आता?
पहिला रो आता तुम्हाला सांगतो बरोबर तिला आता महिना झाला, टोळी घेऊन याच्या अगोदर गेली होती, बरोबर आहे? तुम्हाला फोन केला पप्पानी.
हा,
आता कमीत कमी का नाही ती महिना झालाय, पण एक अर्धा लिटर दूध तुटलंय, 30 एक लिटर दूध दिसते ती आता, 29 29.5 लिटर दूध तिचं भरतंय दोन टायमात.
काय म्हणून दिलं सुहास तुला मी गाय ती?
ठीक आहे, तुम्ही म्हणला होता पहिला रॉय एक लईत लय पेल 25-26, आम्ही पण 25च धरलं होतं, त्याच्यावर काय जायचे नाही म्हणत, पण ब्रेड चांगला असल्यामुळे ते आपल्याला चालले चांगलं.
हा, फक्त विषय काय होतो,
आणि भरडा पण काय आपला जास्त नाही, 3.5 ते 4 4-4 किलोच भरडा घालतो मी जनावर, त्याच्यावर घालत नाही, कारण पचत नाही पुढे.
नाही ते जाऊ दे, असू दे, ते नंतरचा विषय, ते फिडिंग मॅनेजर असू दे, चालतंय, ठीक आहे, ओके. गायीची किंमत मॅटर करत नाही. गायीनं आपल्या महाराष्ट्रात येऊन तेवढं दूध दिलं आणि ते दूध टिकावलं शेतकऱ्यांनी, ह्याला महत्व आहे. पंजाबमध्ये गाय दूध देतात सांगायला माहिती आहे, पण पंजाबची फिडिंग सिस्टीम किती मजबूत आहे बाबा, किती मजबूत आहे.
फिडिंग सिस्टीम
आज मला सांगा, त्यांच्या फिडिंग सिस्टीमला आपण काय करतो, आमच्याकडे Murghas आहे, आमच्याकडे मका आहे, आमच्याकडे काही चिकातली मका आहे, आमच्याकडे बायपास Fat आहे, टॉक्झिन. आई ही काय नाही, ही एक स्टेज आहे त्यांची.
पंजाबमधल्या शेतकरी काय करतो, त्याचा जरी Murghas असेल त्यानं केलेला तरी त्या मुरघासाची पहिली लॅब टेस्ट करतो आणि त्या मुरघासामध्ये काय कमी आहे? जर त्याच्यामध्ये स्टार्च कमी असेल तर तो स्टार्चचं प्रमाण कशानं वाढेल, मग ते सगळं ऍड करत जातो. काय करतोय की बाबा काय नाही आण चारा आणि टाक, तसं दूध निघत नाही.
आपल्याला त्यांना एवढंच माहिती आहे बुवा, माझ्याकडे तर असं काय काय माणसं येते,
तर दूध काढण्यासाठी का नाही त्या गाईला जे लागणार आहे ते सगळं गाईला पुरवलं पाहिजे.
माझ्याकडे अशी माणसं येते, किती लिटरची गॅरंटी आहे.
हम्म.
मला काही वेळेस मी एवढा कन्फ्युज होतो, ते चाललंय काय. पाटील साहेब, माझी एक क्षमता आहे, माझी एक मर्यादा आहे, गाय द्यायची मर्यादा आहे, गाय घ्यायची मर्यादा आहे. मी माणसाला किती पटवून देणार, किती गाय बदलून देणार.
हम्म.
मी आज समजा एक थोडक्यात एक्झाम्पल असं धरून चाला की रोहित कुठे गेला? रोहित आहे. आता रोहितला मी गाय दिल्या होत्या, त्याला 1,27,000 रुपयाला गाय दिली, मी 1,43,000ला दिली, 1,95,000ला दिली, 3 गाय दिल्या. मी सांगताना सांगितलं की रोहित 25 ते 30 मध्ये तुला गाय दूध देताना आणि एक गाय 40 लिटर दूध करलच म्हटलं 100%, त्याला काय वाद नाही. त्या समोर त्याला विचारा की काय कंडिशन त्याला गाय, आणि रेट बी त्याला विचारा की ज्या रेटनं गाय दिला त्या रेटनं त्याला आसपास वर्षभरात तर गाय भेटली का विचारा.
ह्यांच्या रेटला अजूनपर्यंत तर मला काय भेटले नाही. आता मी भरपूर फिरलो, मला काय भेटले नाही. आता एक अठ्ठावीस आपल्याला कालवड दिलेली 30-31 लिटर चालते पहिला रो कालवड.
बरं, आणि काय गॅरंटी दिली होती यांनी दुधाची?
गॅरंटी आपल्याला 25 लिटर सांगितलेलं त्यांनी, 25 ते एक्स्ट्राच दिली ती.
बरं, म्हणजे 6 लिटर एक्स्ट्रा देते अजून. हा.
आणि ज्या गाईचं जे दूध सांगितलेलं 1.95 ला नेली, तिनं सुद्धा सांगितलं तेवढं दूध दिले, तिनं 39-40 लिटर असं दूध दिले.
हा. बरं, म्हणजे तुम्ही समाधान आहे यांच्या?
फुल समाधानी, फुल काय अडचण नाही.
हा.
आता सुद्धा खास आपण गाय बघण्यासाठी आलो, साराडा डेअरी त्यांनी कालवड आणली ती बघण्यासाठी आलो.
बर बर.
खासियत म्हणजे गाय चांगले आहेत, ब्रीड चांगला आहे, गाय म्हणजे गाय खास आणते ती इतर व्यापाऱ्यापेक्षा त्यांची चॉईस चांगली आहे.
हा. बर, आणि दरात काय कमी जास्त करतात का?
दरात फुल म्हणजे जमीन आसमान फरक आहे बाहेरच्या दरात आणि ह्या दरात.
हा. हा.
त्या त्यांच्यावर.
पाटील साहेब लय मोठेपणा सांगत नाही, आलेल्या किमतीला गाय पास केलं मी, आलेल्या किमतीला मी इतकं सपरून रेट देतोय आता की त्या रेटला चेस करायचं नाही कोणी. तुम्ही इतर तर व्हिडिओ बघताय गायांचं रेट चाललेत काय चाललेत, या साईजचे गाय टनाच्या वजनाचे गाय फर्स्ट टाइमला 35-40 लिटर करणारे गाय कुठे आहे, आणि असली तर काय आपट किमती सांगते ती. मी म्हटलं म्हणून मला कोणी पैसे दिले नाही तेवढं, मी जेवढा रेट न करता येईल चेस करून तेवढा चेस करून दिलं. 1,60,000च्या पुढची एक बी गाय विकली नाही यातली, मी एक बी विकली नाही गाय. 35-40 लिटरवाल्या गाय आहेत त्या. अजून काय करायचं?
एक 60च्या पुढे विकली नाही गाय. आणि म्हणजे आता तुम्ही समजून जा की कशा विकला गाय आम्ही. जेवढं मला देता येईल तेवढं मी दिलंय माणसांसाठी, जेवढं बेस्ट बेस्ट देता येईल तेवढं मी माणसांसाठी करतोय. आता किंमत हा विषय टेंटेटिव्ह आहे. एक दोन गाय स्वतःमध्ये महाग घ्यायला लागतात किंवा चॉईसच्या गाय असतील, ते चॉईसच्या गायला गाय बघून आपण सांगू शकत नाही ही अशी गाय कशी मागायची आपण एक कमी किमतीला. बनवणार मी किती बनवलं असेल मेहनतीनं गाय, उद्या जाणार लाख रुपये म्हणा आपल्याला लाज वाटते का म्हणणार आपण, पण ते बनवायला लाख रुपयाला बनते का? तिचा खर्च कसं, जसं बुवाने सांगितलं त्याला हे चारलं पाहिजे ती चारलं पाहिजे तर गाय बनते आणि तर गाय दूध देते. तशा गाय बनलेल्या आहेत त्या म्हणूनच दूध देते गाय.
बरोबर.
हा,
आता हे दुधाचा दर आणि पंजाब सॉरी बेंगलोरचा दर, त्याच्यात काय फरक आहे का आता किमतीमध्ये?
किमतीत तर प्रचंड मोठा फरक आहे. पहिली गोष्ट, आपला दर चाललाय आता 27-28, आम्हाला स्वतःला दर आता प्रेझेंट कंडिशनचा 31 रुपये आहे प्रेझेंट कंडिशनला. कोणाला कसा काय माहिती, कोणाला 27 आहे, कोणाला 29 आहे, तोंड बघून दराचं चाललेलं आहे इथं. कुठली डेअरी वेगळा दर देते, अमूल वेगळा, परत गोविंदाला वेगळा, हॅटसन वेगळा, कोण काय करते उठसूट मनमाने बाप्पाची मर्जी झाल्यासारखं झाले.
हॅटसन
कोण बी उठसूट काय बी एक 25 देतो, एक 27 देतो, एक 29 देतो. शेतकऱ्यांना काय करायचं आज मला सांगा. आज गाय घेतलं तर उद्या तयार होते काय? आज गाय समजा व्हायली तर उद्या काय काय वासरू तयार होणार, त्याला 2 वर्षाची मेहनत लागते. 2 वर्षात ती काय खाणार आहे का? 2 वर्षात 100 वेळा दर कॉलेज असतात वाटतं ते कधी स्थिर राहिलंय? बँगलोरचा दर नेहमी स्थिर आहे. एक 50 पैसे कमी झाला तर आंदोलन करते तिथं. आज बी दर त्यांचा 39 रुपये त्यांच्या हातात दर भेटतो आज बी कंडिशनला. 50 पैसे गेला तर शेतकरी आंदोलन, इथं 5 रुपये गेला तर शेतकरी आपला असतो. <laughs> काय बुवा कंडिशन काय आहे, गाफील आपण नाही. काय होतं आपल्याला कोणाला नावं ठेवायचं नाही, पण काय झालं ही मनमानी कारभार आहे पूर्णपणे. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट कुठे? तुम्ही 27 रुपयांनी दूध घेताय, 27 रुपयांनी घेताय आणि 60 रुपयांनी विकताय. मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट काय मॅनेज कुठे केलंय तुम्ही नक्की?
दूध
30 रुपयाचा कॉस्ट तुम्ही लावली कशाची? सरकारनं ह्याच्यावर काय नियंत्रण आहे का? उठसूट लाव, उठसूट लाव, गाई इथं कमी का? विकासकडे आल्यानंतर गाई कमी देतो, हा देतो विकास गाई, हो विकासला कमी भेटले तर दिल ना.
आज मितीला सगळ्या शेतकऱ्यांचा दूध व्यवसाय हा सगळा म्हणजे त्याच्यात काहीच परवडत नाही, काही शिल्लक राहत नाही.
हा
पण तरी पण लोक गाय घेण्यासाठी उत्सुक आहेत. आता आपण बघितलं खूप गर्दी आहे.
का त्याचं कारण काय की लोकांना आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये दुधाचे दर वाढतील.
नाही नाही, त्यात कारण नाही, 100% दूध दर वाढणारच आहे त्यात, कारण की मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट निघत नाही गायांची.
हा, त्यामुळे लोकांना काय वाटतंय की बाबा काय आता थोडेसे गायीचे दर कमी असतील ह्या हेतून लोक घेत आहेत.
मला कसं वाटतंय माहिती आहे का बुवा, मला असं वाटतंय की 30 रुपयानं दर आपल्याकडून दूध घेतलंय डेअरीचं, 30 रुपयाचं दूध जर बाहेर आउटलेटला 60 रुपये येतंय तर 30 रुपयाचा गॅप कुठं नक्की काय, म्हणजे हे काय चाललंय काय कुठं नियंत्रण?
60 रुपये गॅप कुठं? नाही, याच्यावरती नियंत्रण पाहिजे.
कॉस्ट मॅनेजमेंट झाली पाहिजे.
हा
तुमचा एक 30 रुपये समजा बल्क आहे, आमचा निघणारा बल्क शेतकऱ्याचा 30 रुपये मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट, तर तुम्ही जो प्रोडक्शनला आउट करणार आहे ना माल, त्याचा एक मॅनेज झाली पाहिजे. एक 10 रुपयाच्या आत तुम्ही आउट करा, 15 रुपयाच्या आत आउट करा, एक बजेट ठरलं पाहिजे. 30 रुपयानं दूध घेणार 45 लिटरच्या पुढे विकायचं नाही, किंवा जर 40 रुपये लिटरनं घेतलं की 55 लिटरच्या पुढे विकायचं नाही, का परवडणार नाही?
हा.
मनमानी कारभार. सगळी डेअरीवाली पैसे खाते, ती भयंकर पैसे खाते. डेअरीवाली प्लेन फिरते, प्लेन आमची चाललंय काय मला कळ नाही, मागच्या भिकारी झाली.
ही सत्य परिस्थिती आहे. माणसं कमावणारे इतकं अफाट कमावलेत पैसे, 10-10 फ्लॅट, 5-5 फ्लॅट, हिथं जागा तिथं जागा, काय चाललंय बेसुमार पैसा. पैसे कोणाला आहेत? रुपया 2 रुपये गया लिटर माग मारलं झालं किती पैसे. इथं अफाट मेहनत, जीवाची रिस्क करून आम्हाला पैसे भेटणार आहे. बँगलोरमध्ये गेलो ना पाटील साहेब, मला म्हणून मोठं म्हणून सांगत नाही, जिवंत माघारी नाही सांगू शकत नाही माणूस. संध्याकाळी गाडी लोड केली तर संध्याकाळी गाडी लोड केल्यानंतर दिवसभर आपल्याला बघायला लागतं ड्रायव्हरकडेच. पहाटे 3च्या नंतर ड्रायव्हरकडे लक्ष, ड्रायव्हर तर डोळा मिचाकला, चुकून गाडी डिवायडरला लागली, गायच्या गाय उरा पडली, काय कोण घेणार नाही. गायच्या पायाला लागलं तर गाय माणसं घेत नाही. गायच्या नक्की पाय पडला, पाय सुजला, नक्की तू तुटली, सडा पाय पडला, शेपूट तुटलं, कोणी गाय डिफेक्टिव्ह गाय कोण घेत नाही. नुसता अनबॅलन्स झाला गाडी तर गाडी पलटी व्हायची चान्सेस असतात, कारण की का हा स्टेबल बोजा नाही गायांचा, गायांचा बोजा स्टेबल नसल्यामुळे गाडी जरी पलटी झाली तर माणूस बी मरू शकतो, ऍक्सिडेंट होऊ शकतो. लाख लपडी तिथं घेताना गाय चेक करा, डॉगला आणा, भरून आणा, म्हणजे भयंकर प्रमाणात रिस्क घेऊन गाय येते इथं. आणि इथं असतो पैसे कमावता विषय, कोण किती कमावते. आता मी स्पष्ट सांगतो, ह्या जगात कोणी फुकट विकत नाही. मी ना कोण, प्रत्येक गोष्टीला मी जसं की प्रत्येक व्हिडिओ सांगतो, प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते पैसे कमावायला. मर्यादा सोडून केलं ना तर काही टिकत नाही. 5,000, 10,000, कोण 15,000 काढते, काढा, काय प्रॉब्लेम नाही, कष्टाचे पैसे घ्या, पण आव्हाच्या सव्वा नफा खाऊन गायला शेतकऱ्यांना गाय देऊ नका. पहिली गोष्ट, गायची जी व्हॅल्यू आहे त्याचे पैसे तुम्ही 100% घ्या. कसं होतंय, आज माणसाला कष्टाचे पैसे माणसाला भेटलं पाहिजे. आणि हिथं आल्यानंतर ना मोठी रेस लागते, कमावती 5 ते 10 हजार रुपये 100%, काय कोण फुकट करत नाही, पण कमाव तर लाख रुपयाने कमावायला लागते. आज पंजाबला गाय घेतली, कशाची गॅरंटी तुम्हाला? गाय घरी पोचेल ह्याची गॅरंटी, गाय दूध देईल ह्याची गॅरंटी, गाय जिवंत राहील ह्याची गॅरंटी, आमच्याकडून सगळ्या गॅरंटी, गायची गॅरंटी. बघा मी काय काय देतो. आज समजा रोहितला गाय दिली किंवा आज संधूला गाय दिली आम्ही एक, तर त्याच्या घरी पोच करायची जबाबदारी आमची. बघा, गाडी आमची, ड्रायव्हर आमचा, घरी पोच करायची जबाबदारी. माणसं निम्म पेमेंट देते ते आणि निम्म घरी गेल्यानंतर देते ते, का तर गाय व्यवस्थित पोचवावे. जबाबदारी काय काय घेऊ मी? इथं पंजाब नाही, बेंगलोर नाही, इथं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातलं आंबोडे गाव आहे हे. <clears throat> इथनं <clears throat> नाशिकला गाय दिल्या, उस्मानाबादला दिल्या, बीडला दिल्या, एवढं गुजरातला गाया पाठवल्या, पाठवस्तपर्यंत जबाबदारी घेतली, गाय घरी पोच करोस्तपर्यंत. हे आता गाय मरणार नाही ही जबाबदारी मी घेऊ का? बरोबर, त्या ह्याच्यापेक्षा नेक्स्ट लेवल करायला लागेल तर घरी बाह्य पाठवायची जबाबदारी घ्यायला लागेल दूध काढायला. म्हणजे एवढ्यापर्यंत मी माणसांना दिलंय माझ्या माझ्या हिशोबानुसार की अगदी दुधाच्या गॅरंटी पासून गायच्या गॅरंटी पर्यंत जेवढं मला सपोर्ट सिस्टीम करता येईल, काही गोष्टी तापावर गेली, काय झाली
किती गाय घेतली?
तीन तीन
तर जेवढं कमाल करता येईल. काय होतं, आज समजा काही दुधाची गॅरंटी दिली, एखाद्याला दूध नाही दिलं, गाय माघार घेतली, एखाद्याचा प्रॉब्लेम झालाय, गुच्छता झालाय, पैसे सोडलं, असंख्य प्रकारे जेवढी मदत करता येईल तेवढी केली. आज सगळ्यांना वाटतं घ्यायला पैसे देत, बरोबर आहे, पैसे देत, पण 20 गाई मधली 20च्या गाई ओरिजिनल आहे काही मला सांगा तुम्ही पाटील साहेब, 20च्या 20 गाई ओरिजिनल लागते का? 20 मधली एखादी गाई इकडे तिकडे होत असते मग एखादी गाई इकडे तिकडे झालं तर त्याचा खर्च मी काढायचा जबाबदार घेतोय ना.
100%.
मी कमावतो 50,000 लाख रुपये ना, मान्य, 50,000 रुपये लाख रुपयानं कमवलं, उद्या काय डिफॉल्ट झाला तर आज समजा इकडे तुषार आमच्याकडे काय घ्यायला आलेत, बरोबर, ते 2-3 लॉट आले, काय नाही भेटले. आता तुषार माझ्याकडे कशासाठी येते त्यांनाच विचारा.
कारण बाकीच्याकडे ह्यांच्याकडे रेट नाहीत, बाकी कमी कमी 20 ते 25 हजार तफावत पडते आरामात. महत्वाचं गाय पण चांगलं यांच्याकडे आहे, ते गॅरंटी महत्वाची. आणि विश्वासानं गाय भेटते त्यांच्याकडे, काय अडचण येत नाही यांच्याकडे.
एक तर तुम्हाला सांगतो, विश्वास आपला आहे, गाय माणूस देतोय खातीर.
विश्वास, कारण मी दोन वेळा लॉटला येऊन गेलो, कारण मग दोन वेळा येऊन गेलो, पण दोन वेळा पण काय संपले होते. विषय असा झाला होता. आता तिसऱ्यांदा आलोय मी, बघा एक पसंत पडली आहे, बघू त्यात कसं कसं होते आता.
विषय काय आहे, जेव्हा तुषार माझ्याकडे येतो ना तर तुषारची पहिली गोष्ट मी किंमत करतो, इज्जत, पैसा सोडून इज्जत पहिली करतो. गाय मला किती रुपयाला आली ह्या विषय नंतरच आहे.
महत्वाचा विषय,
तर प्रत्येक माणूस, मी व्हिडिओ आज बी सांगतो, प्रत्येक माणूस पैसे कमवतो, पैसे कमवायला प्रत्येकाला मर्यादा असते. कोण मर्यादा सोडून कमवतो, कोण मर्यादा धरून कमवतो. प्रत्येकाचा विषय प्रत्येकापाशी राहिला. राहिला विषय तर ह्यांना मी ज्या खातीरनं काय देतोय ना त्या खातीरला 100% बांधील राहतो. माझं घरदार सोडून मी ह्यांच्या लाख सव्वा लाखाच्या गायीसाठी पळून जाणार नाही कधी. मी इथंच आहे, इथंच राहतोय, बरोबर ना. घर सोडून जाणार ना काय सोडून जाणार. पंजाबमध्ये तुम्ही काय आणली, बँगलोरमधनं काय आणली, तुम्हाला काय भरोसा आहे त्या गोष्टीचा? मी इथं जेवढं बेस्ट देता येईल माणसांना तेवढं देण्याचा प्रयत्न करतो. आता तुषारला समजा गाय नेली माझ्याकडून, what ever किमतीला, XYZ किमतीला आपली गाय ठरली, आणि तुषारला मी सांगितलं एवढं एवढं दूध करेल, आणि तुषारला जर त्यापेक्षा जर खरं अपेक्षापेक्षा दूध कमी आलं तर त्याची गाय बदलून दुसरी गाय दिशा तयारी माझी, कोण देणार आहे मला सांगा?
महत्वाची गॅरंटी घेणं गरजेचं आहे. कारण आता मार्केटला विषय कसा आहे, विकाय जास्त आहे ती माणसं, पण गॅरंटी घ्यायला कोण कोण गॅरंटी घेत नाही, एवढे असे विषय असा आहे.
अगं कोण म्हणतो 5,000 घेऊ 10,000 घेऊ हातवर करू, मी हातवर करणार नाही. मला जेवढं देता येईल तेवढं देतोय. आता एखादा प्रॉब्लेम झाला तर मला सांगतो, मित्रच आहे, एकाला गाय दिली होती, गाय तो मला फायब्रोसिस आहे गेला, म्हणलं फायब्रोसिस नाही 100% गाय दुधा जाणार. तो मला चॅलेंज लावतो, गाय दुधा जाणार नाही. म्हणलं चॅलेंज लाव, गायला फायब्रोसिस असला तर नाव बदले माझं मी, म्हणलं मला बी तेवढीच अक्कल आहे. हे 6.5 लिटर दूध आहे. म्हणलं तू दूध म्हणलास, फायब्रोसिस म्हणलं तर लिटर दूध नाही आला पाहिजे फायब्रोसिस नाही, तर फायब्रोसिस म्हणलं तर लिटर दूध यायला नाही पाहिजे.
बरोबर आहे,
गाय आता 6.5-7 लिटरवर. तर त्याला म्हणलं मी काय अडचण नाही, तुझी गाय माघार तुला गाय बदलून देतो मी, अख्खी दूध म्हणून गेला तर बदलून देतो मी, काय विषय नाही. हा तिथे जाऊन मास्टर झाला ह्या गोष्टीला मी जबाबदार राहत नाही. काय होतं, काही लोक सांभाळत नाहीत, बरोबर.
साहजिकच आहे.
तिथे जाऊन मास्टर होते, फायब्रोसिस होते, सडबंद होते, ते सडबंदला जबाबदार कोण राहणार आहे? मी कुठल्या कुठल्या गोष्टीला मी तुम्हाला इथं सड ओके असताना गाय दिली, रवत ठीक असताना गाय दिली, खाती पिती म्हणून गाय घेतली, अगदी तुषार असू द्या, तर जपन गाय कंडिशन ओके असल्यापेक्षा तो गाय घेणार आहे का माझ्याकडे?
नाही, बरोबरच आहे.
मी म्हणजे तुम्हाला वेल अँड गुड कंडिशन मध्ये इथनं गाय देतोय, पुढे जाऊन तुम्ही खराब करून मला गाय माघार द्याल तर मला कसं काय परवडेल गाय? या बी गोष्टी आहेत त्या. तुम्ही नुसतं एक बाजू नाही बघायची, दोन्ही बाजू बघायच्या. जेव्हा लाख रुपये कमावतो तेव्हा 2 लाख घालवायची तयारी होते आम्ही. सांगण्याचा दृष्टिकोन असा आहे.
बरोबर. तर म्हणजे आता तुम्हाला पसंत पडली गाय, पण आता गाय विकली गेल्या.
सगळा लॉट विकला गेला, आम्हाला जरा यायलाच उशीर झाला, त्यामुळे थोडं जरा उशीर झाला, बाकी नाही.
उशीर म्हणजे त्यांना विचार, काल रात्री काय आले
काल मी यांना रात्री कॉल केला होता, पण बंधू आमचा बाहेर असल्यामुळे थोडं आम्हाला लेट झालं याला, असा विषय झाला. पण गायांचा स्टॉक त्यांचा बघण्यासारखाच असतो, म्हणजे बाकीच्या तुलनेत जर तुम्ही बाग गेला ना तर आता हे गाय तुम्ही बघत असेल तर गाय केवढी तुम्हीच बघून घ्या. आता या एवढ्या आता आपल्याकडे बागा सुद्धा कोणाकडे भेटणार नाही.
काय चांगलं त्यांच्याकडे, काय यांचा काय अडचणीचा विषय नाही. महत्वाची गॅरंटी असेल की बाकीच्या गोष्टी असेल. महत्वाचं मी दोन तीन ठिकाणी बघितलं, पण असा पण काय विषय नाही. यांच्या ज्यांच्या ज्या ज्या कुठं यांच्या काय केलं येते, तर त्यांनी समजा यांनी 25 लिटर सांगितले, पण काय 2-3 लिटर प्लस चालायला काय त्यांच्याकडे. त्यामुळे काय अडचणीचा विषय नाही. मग की रोज आपण बिंदास खरेदी कर, म्हणजे विश्वासाचा माणूस म्हणलं तरी चालेल, काय अडचण नाही.
बरोबर.